12 डिसेंबर ते 22 डिसेंबर दरम्यान आयोजित स्पेनमधील सनवे सिटगेस ही प्रतिष्ठेची आंतरराष्ट्रीय रेटिंग बुद्धिबळ स्पर्धा आहे. या स्पर्धेत भारतीय प्रतिनिधी म्हणून शंतनूनं पाचवा क्रमांक घेऊन आपली चमक दाखवली आहे. विशेष म्हणजे त्याची ही पहिलीच आंतरराष्ट्रीय स्पर्धा होती. या स्पर्धात विविध देशातील प्रख्यात बुद्धिबळपटू सहभागी झाले होते. शंतनूच्या द्रुत व अचूक रणनीतीनं त्याने विरोधकांवर मात केली. सध्या तो आपले मामा बाळासाहेब भिसडे मसाले पेन यांच्या मार्गदर्शनाखाली पुणे इथं शिक्षण घेत आहे. आपल्या यशाचं श्रेय त्यानं आई वडील व आजोबा सुदामजी हडे यांना व शिक्षकांना दिलंय. यावेळी केंद्रीय आयुष मंत्री प्रतापराव जाधव, आमदार भावनाताई गवळी, माजी आमदार विजयराव जाधव यांनी त्यांचं अभिनंदन केलंय.